नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तुळ राशीसाठी हा एप्रिल महिना कोणकोणती फळे घेऊन आलेला आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते आणि ते म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, मी दिलेली माहिती तुम्ही ऐकता, परंतु तुम्हाला ती आवडत आहे की नाही हे तुम्ही मला सांगत नाही आहात. म्हणजेच तुम्ही मला कमेंट करायला हवी की तुम्हाला काय वाटतं किंवा मला अजून काही इम्प्रूव्हमेंटची गरज आहे का, किंवा अजून मी कोणती वेगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला पुरवू शकते का, सांगू शकते का. प्लीज तुम्ही मला त्या प्रकारे कमेंट करा, म्हणजे मला लक्षात येईल की अजून मी काय केलं पाहिजे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करत नाही आहात, कारण जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला पुन्हा माझे नवीन व्हिडिओ कसे कळतील. तर त्यासाठी तुम्ही आधी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर लोकांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अजून भरपूर इतरांना पण काही माहिती लक्षात येईल, काही माहितींची त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या ना त्या प्रकारे उपयोग होणार आहे. तर लगेचच तुम्ही तेवढं काम करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आता आपण पाहूयात की तुळ राशीसाठी हा एप्रिल महिना कोणते चमत्कार घेऊन आलेला आहे. तर पहा, हा महिना तुमच्यासाठी आध्यात्मिकदृष्ट्या बदल घडवून आणणारा असा जाणार आहे. का तर तुमच्या जीवनामध्ये अचानकपणे अशा काही घटना घडतील की त्यामुळे तुम्ही अध्यात्माकडे वळाल किंवा स्वतःचा शोध घ्यायला तुम्ही निघाल आणि त्यामुळे स्पिरिच्युअलिटीकडे तुम्ही वळू शकता आणि त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या हा तुमच्यामध्ये एक वेगळाच बदल घडू शकतो ह्या महिन्यामध्ये. तो आपण चांगलाच आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण भरपूर अशा चांगल्या गोष्टी, चांगली बाजू तुम्हाला कळेल की त्यामुळे तुम्ही तुमचं जीवन अजून कसं इम्प्रूव्ह करता येईल, तुमच्या जीवनामध्ये अजून काही गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्हली करायला हव्या आहेत, ह्या पण गोष्टी तुम्हाला कळून जातील. सोबतच तुमच्या मनामध्ये अचानकपणे असे विचार आपोआप पण येऊ शकतील की तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे, स्पिरिच्युअलिटीकडे जायचं आहे, आध्यात्मिकतेकडे वळायचं आहे, असं पण तुमच्या मनामध्ये येऊ शकतं आणि याचा तुम्हाला एक पॉझिटिव्हच परिणाम पाहायला नक्कीच मिळेल. जर असं काही झालंच तुमच्या आयुष्यामध्ये ह्या महिन्यामध्ये तर अजिबात मागे फिरू नका, खूप चांगली गोष्ट आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर वापर करून घ्या. बघा काय बदल होतात, काय चमत्कार होतात ते तुमच्या आयुष्यामध्ये. सोबतच तुमच्या घरामध्ये एखादं धार्मिक कार्य पण घडेल, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वाढेल, सगळं घरातील वातावरण एक आनंदमय होऊन जाईल, मनाला एक वेगळी शांतता पण मिळून जाईल. तर ह्या पण एक पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडेल. तुम्ही एखादं असं कार्य कराल ह्या महिन्यामध्ये किंवा तुमच्या हातातून असं एखादं कार्य घडेल की त्यामुळे तुमचं घरामध्ये भरभरून कौतुक होणार आहे. तुम्ही एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन होणार आहात घरामधील, म्हणजे एक विजेता जो असतो तो पण तुम्ही ह्या महिन्यामध्ये होणार आहात. अशी काही एक गोष्ट तुम्ही करणार आहात की ह्या सगळ्या ज्या संज्ञा आहेत त्या तुम्हाला सध्या तरी एक युजफुल आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता तुमचं वैवाहिक जीवन जर पाहिलं तर खूपच सुखी असणार आहे, परंतु तुमच्या नात्याचा तुम्ही जास्त दिखावाही करू नका किंवा तुमचं जे नातं आहे ते किती छान आहे, किती प्रेमळ आहे हे तुम्ही तुमच्यापुरतं ठेवा, इतरांना दाखवू नका, कारण अचानकपणे कोणाची पण नजर लागू शकते, मग त्याचा तुम्हाला एक वाईट परिणाम किंवा वाईट परिस्थितीचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. ठीक आहे, तुमच्यामध्ये प्रेम आहे पण तुम्ही शो ऑफ करू नका किंवा इतरांना सांगण्याची गरज नाही आहे. तर लक्षात ठेवा, ही गोष्ट मात्र ह्या महिन्यामध्ये तुम्हाला कटाक्षाने पाळावी लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं तर हा महिना काहीसे चढ उतार घेऊन आलेला आहे. एखादी नवीन गुंतवणूक तुम्ही करू शकता एखाद्या नवीन ठिकाणी, त्यामधून पण तुम्हाला एखादा आर्थिक लाभ मिळेल आणि तुमच्या ज्या काही नीड आहेत, आर्थिक अडचणी आहेत त्या पण दूर होतील. परंतु जे काही तुम्ही एक लाभ ठरवून ठेवलेलं होतं की मला ह्या महिन्यामध्ये एवढे पैसे मिळतील किंवा एवढा आर्थिक लाभ होऊ शकेल, तर मनाप्रमाणे होईलच की नाही हे सांगता येणार नाही. तात्पुरतं तरी पण प्रयत्न करणं थांबवू नका, कधी काही चमत्कार होईल सांगता येत नाही. एखादी नवीन मालमत्ता खरेदी विक्रीचा तुम्ही व्यवहार करू शकता आणि त्यामधून पण तुम्हाला भरपूर प्रमाणात आर्थिक लाभच मिळून जातील. ही पण एक गोष्ट तुम्हाला आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी युजफुल होऊ शकते. सोबतच तुमच्या घरामध्ये अचानकपणे कोणाची तरी सदस्याची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे स्वास्थ्याच्या बाबतीमध्ये तुमच्या कुटुंबातील व्यक्तींची विशेष करून काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे आणि तीही तुमच्या वडीलधारी मंडळींची, जे कोणी ज्येष्ठ मंडळी असतील त्यांची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे, कारण त्यांची तब्येत अचानकपणे बिघडण्याची शक्यता आहे. जरी छोटं जर काय वाटलं, थोडं दुखलं खुपलं तरी पण तुम्ही लगेचच डॉक्टरकडे घेऊन जा, त्यांचा सल्ला घ्या. घरामध्ये कोणतेही घरगुती उपाय करत बसू नका, नाहीतर उगीच त्याचे वाईट परिणाम किंवा नुकसान पण होण्याची शक्यता आहे. अजून एक महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला म्हणजे इतरांचं म्हणणेही तुम्हाला ऐकावे लागणार आहे किंवा ऐकत चला. नेहमी तुम्हीच बरोबर असता, माझंच बरोबर आहे, मीच योग्य आहे असं नसतं. कधीतरी आपण घरामध्ये म्हणा किंवा घराबाहेरील जे आपल्यासोबत आहेत त्यांचं पण म्हणणं ऐका, त्यांचं मत ऐका. ते कधीतरी तुम्हाला सजेस्ट करायला जात असतात किंवा ते डायरेक्टली इनडायरेक्टली तुम्हाला काहीतरी वेगळं बदल करण्यासाठी प्रवृत्त करत असतात. पण आपण एवढं आपल्यामध्ये गुंग असतो की आपण इतरांचा विचारच करत नाहीत. मग त्या गोष्टीमुळे तुमचं नुकसान पण होण्याची शक्यता आहे. किंवा तुम्ही काय कराल की तुमच्या जवळच्या आसपासच्या जे कोणी तुमच्या जवळ मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, त्यांचं तुम्ही मन दुखवण्याची शक्यता इथे दिसत आहे. कौटुंबिकदृष्ट्या जर पाहिलं तर हा महिना खूपच समाधानकारक आहे. कुटुंबामध्ये एकोपा असणार आहे, प्रेम असणार आहे. एकमेकांना तुम्ही समजून घ्याल, एकमेकांसोबत गोष्टी शेअर कराल, एकमेकांना तुम्ही वेळ द्याल किंवा कुठेतरी तुम्ही फिरायला जाल, एखादं लंच म्हणा, डिनर म्हणा किंवा जवळच्याच ठिकाणी एखाद्या पिकनिकला पण जाण्याची शक्यता आहे. कौटुंबिकदृष्ट्या हा खूपच शांततेने पार पाडणारा हा महिना आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे विवाह इच्छुकांसाठी खूपच छान असा हा महिना आहे. का तर विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. तुमच्या कष्टाला फळ मिळणार आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही सर्च करत आहात, मुलगी बघत आहात किंवा मुलगा बघत आहात, वर शोधत आहात, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे रिझल्ट मिळणार आहे. तुमच्या आवडत्या व्यक्तीबरोबरच तुमचं लग्न होण्याची शक्यता दाट दिसत आहे या महिन्यामध्ये. तरी असेल तुमच्या मनामध्ये कोणी तरी तुम्ही सांगू शकता किंवा कोणी तुम्हाला आवडला असेल तर तेही तुम्ही शेअर करू शकता. आणि बघा, लग्नाचे योग आहेत, नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यासाठी थोडासा कठीण काळ आहे. तुमच्यामध्ये जी बॉन्डिंग आहे ती एवढी प्रगती होणार नाही त्या बॉन्डिंगची. म्हणजे कसं तर जेवढा विश्वास पाहिजे तेवढा विश्वास तुमच्या रिलेशनमध्ये असणार नाही आहे. आणि त्यामुळे काय होईल की तिसरा व्यक्ती काहीही सांगू दे किंवा तुम्हाला काहीही वाटलं तर लगेचच तुम्ही रिॲक्ट कराल आणि तुमचं नातं कुठंतरी बिघडण्याची शक्यता इथे दिसत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या नात्याला अजून थोडा वेळ द्यावा लागणार आहे, अजून थोडंसं घट्ट करण्याची गरज आहे. थोडंसं वेळ द्या, एकमेकांना अजून समजून घ्या, मग तुमचं रिलेशन अजून जास्त प्रफुल्लित होईल किंवा घट्ट होईल. व्यवसाय करणाऱ्यांना मात्र खूपच चांगला असा हा महिना आहे. तुम्ही आज जे काही ठरवलं आहे अगदी त्याप्रमाणेच तुम्ही आर्थिक लाभ मिळवण्यामध्ये सफल राहणार आहात. किंवा तुम्ही ह्या महिन्यामध्ये तुमचे जे काही शत्रू आहे, तुमचे जे काही विरोधक आहेत व्यवसायामध्ये, ते तुम्हाला कुठेतरी हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन आहे भरपूर, तुम्हाला तिथे स्वतःला सिद्ध करून दाखवावे लागणार आहे. तुमचे विरोधक नेहमी तुमचा पाय खेचण्याचा प्रयत्न करत असतात, पण ह्या महिन्यामध्ये मात्र तुम्ही असं काही युक्ती कराल, असं काही एक वेगळंच रूप तुम्ही दाखवणार आहात, एक वेगळं छाप तुम्ही पाडणार आहात की जेणेकरून तुमचे विरोधक तुमच्या कधीच वाट्याला जाणार नाहीत. असं काहीतरी ह्या महिन्यामध्ये एक चमत्कारिक अशी गोष्ट घडून जाणार आहे, तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. सोबतच तुम्ही तुमच्या व्यवसायानिमित्त कुठेतरी बाहेर गावी म्हणा किंवा लांबच्या प्रवासाला पण जाण्याची शक्यता आहे आणि तिथून पण तुम्हाला एक वेगळंच काहीतरी नवीन तुमच्यामध्ये बदल झालेले दिसून येतील. तिथे जाऊन तिथल्या काही गोष्टींचं तुम्ही अनुकरण कराल आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्यामध्ये स्वतःमध्येच एक वेगळं तुम्हाला इम्प्रूव्हमेंट पाहायला मिळणार आहे. आता नोकरी करणाऱ्यांसाठी मात्र बदली होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही जिथे काम करता तिथून तुमची बदली काही काळासाठी म्हणा किंवा कायमस्वरूपाची म्हणा किंवा तुमचीच तशी इच्छा होती की तुम्हाला बदली करून हवी आहे, तर अगदी तुमच्या मनाप्रमाणे पण घडेल. तर हे खूपच मोठी गोष्ट नोकरी करणाऱ्यांसाठी होऊ शकते. ह्या महिन्यामध्ये नोकरीच्या ठिकाणी बदल पण झालेले तुम्हाला पाहावयास मिळतील. करिअरच्या दृष्टीने मात्र हा महिना खूपच छान आहे, कारण तुम्हाला तुमचे एखादं अचानकपणे नवीन मार्गदर्शकांचं मार्गदर्शन मिळेल. म्हणजे कसं होईल की वडीलधारी मंडळी म्हणा किंवा तुमच्या आसपासचे जे कोणी तुमचे हितचिंतक आहेत, शुभचिंतक आहेत, ते तुम्हाला करिअरच्या दृष्टीने मदत करतील, तुम्हाला मार्गदर्शन करतील, तुम्हाला कसं स्टँड व्हायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे आयुष्यामध्ये, ते तुम्हाला एक प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळे तुमचं जे पॉईंट ऑफ व्ह्यू आहे किंवा तुमचं जे एक फोकस आहे ते तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही त्याप्रमाणे वाटचाल कराल. म्हणजे करिअरच्या दृष्टीने एक नवीन पैलू म्हणा किंवा एक नवीन गोष्ट तुम्हाला लक्षात येणार आहे. स्वतःच्या जीवनामध्ये तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही इतरांसोबत बोलल्यामुळे तुम्हाला लक्षात येणार आहे आणि त्याप्रमाणे वाटचाल केल्यामुळे नक्कीच तुम्हाला पाहिजे तसे यश पण मिळून जाईल. पाहिजे तसं करिअर तुम्ही चूज करू शकता. महिला तर खूप आनंदी आहेत या महिन्यामध्ये, अगदी सगळं मनाप्रमाणे घडल्यासारखं होणार आहे तुमचं. म्हणजे मी म्हणाल तीच पूर्व दिशा असं काही या महिन्यामध्ये घडू शकणार आहे. जे कोणी उद्योजिका असतील, छोटे व्यवसाय करणारे असतील किंवा स्वतःचा व्यवसाय असेल, स्टार्टअप बिझनेस असेल, तर त्यांच्यासाठी नवीन करार मिळतील. नवीन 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 तुमचं जे काही एक प्रसिद्धी आहे की पहिले तुम्ही एवढं तुम्हाला कोणी ओळखत नव्हतं, पण नक्कीच ह्या महिन्यामध्ये तुमच्या प्रसिद्धीमध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. आर्थिक लाभ तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये मिळवण्यामध्ये सफल राहणार आहात. ज्या कोणी महिला नोकरी करत आहे तर तुम्हाला तुमच्या कामामध्ये प्रोत्साहन मिळेल आणि बढती पण मिळण्याची शक्यता दिसत आहे. ओव्हरऑल जर पाहिलं तर महिलांसाठी तर खूपच खूपच धमाकेदार असा हा महिना असणार आहे. विद्यार्थी वर्गाला जर पाहिलं तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये शिक्षण घेत असाल तर यश मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न, कष्ट करावेच लागणार आहे. तुमच्यासाठी एक विशिष्ट सल्ला आहे आणि तो म्हणजे तुम्ही शिक्षण घेत असाल तर तिथे तुम्हाला ते तुमचं जे काही ध्येय आहे, तुमचं जे काही एक अचीव करायचं आहे तुम्हाला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फोकस करावे लागणार आहे. आणि थोडंसं अभ्यासाची पद्धत बदलून तुम्ही जर प्रयत्न केले तर नक्कीच मनाप्रमाणे यश तुम्हाला मिळून जाईल. ओव्हरऑल ह्या महिन्यामध्ये तुमचं मन एकदम शांत असणार आहे. सगळं काही मनाप्रमाणे घडण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन काहीतरी करण्यासाठी धडपडाल, नवीन काहीतरी अनुभवण्यासाठी धडपडणार आहात. आणि एकंदरीतच जर पाहिला तर हा महिना तुमच्यासाठी वेगवेगळ्या रंगांनी, वेगवेगळ्या अनुभवांनी युक्त आहे. म्हणजेच 7 रंगांनी युक्त इंद्रधनुष्यासारखा हा महिना तुमच्यासाठी असणार आहे. तर तुमच्यासाठी ह्या महिन्यातील शुभ रंग हा निळा आहे आणि शुभ अंक हा 6 आहे. आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच त्याचे निवारण करण्यासाठी तुम्ही भैरव स्तोत्र किंवा भैरव पूजन करावे, याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच फायदा मिळून जाईल. अजून एक सांगायचं म्हणजे लगेचच तुम्हाला हा माझी माहिती किंवा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर अजिबात वेळ घालवू नका, लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काहीही प्रश्न असू दे मला कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला का नाही लगेच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.